बाबा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमप्रीती महानुभाव दर्शन या चॅनलचं आज ओपनिंग या ठिकाणी या महावाक्य प्रवचन सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सद्भक्त श्री या चॅनलचे मुख्य संपादक दिनेशयेवलेनागपूर, सहसंपादक व्याकरणाचार्यराजशास्त्रीबांधकरमनसर आणि या चॅनलला मार्गदर्शक म्हणून लाभलेले महंत आचार्य प्रभुश्री बांधकर बाबा मनसर या सर्वांनी मिळून धार्मिक उपक्रम, त्याचबरोबर प्रबोधन आणि सामाजिक असलेले कार्यक्रम या निमित्ताने एक स्वामी श्री चक्रधरांच्या विचाराला उजाळा देण्यासाठी, आचरणाला, तत्वाला या लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून हा प्रयत्न या मंडळीच्या माध्यमातून होणार आहे. तरी त्यांच्या होणाऱ्या प्रयत्नाला भविष्यात परमेश्वराने सहाय्य करो, सर्व मंडळींनी सहकार्य करो, सगळ्यांचं त्यांच्या पाठीशी सहकार्य राहो ही त्या चॅनलच्या प्रती सदिच्छा व्यक्त करतो आणि माझी स्वतः व्यक्तिगत त्या चॅनलला शुभेच्छा देऊन अशाच प्रकारे धर्मरूप सेवा या चॅनलच्या माध्यमातून होत राहो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.